लोकलमधील गर्दीला कंटाळलेल्या आणि सुरक्षित प्रवास करण्याच्या उद्देशाने जागेसाठी धडपडणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना आता दिलासा मिळणार आहे. मध्य रेल्वेने 65 वर्षावरील नागरिकांसाठी फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी नावाचा स्वतंत्र डब्बा उपलब्ध करून दिलाय. गुरुवारी 10 जुलै रोजी ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र डब्बा असलेला रेल प्रवाशांच्या सेवेत दाखल झालाय. सिनियर सिटीझनसाठी स्पेशल डब्बा असलेला हा रेक 10 जुलै रोजी दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानकाहून डोंबिवली स्थानकाच्या दिशेने रवाना झाला. ज्येष्ठ नागरिकांना लोकलच्या गर्दीतून प्रवास करता यावा यासाठी मध्य रेल्वेने एक पाऊल पुढे टाकले आहे. मध्य रेल्वेच्या माटुंगा वर्कशॉपने एका लोकलमधील माल डब्याचे रूपांतर ज्येष्ठ नागरिकांच्या डब्यात केले आहे. त्यामुळे सदर रेकची आसन क्षमता 15ने वाढली असून यामुळे ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार असल्याचं मध्य रेल्वेने म्हटलंय. 65 वर्षापेक्षा अधिक वयाच्या नागरिकांसाठी लोकलमध्ये स्वतंत्र डब्बा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली होती. याबाबत ज्येष्ठ नागरिकांनी रेल्वे प्रशासनाकडे वारंवार मागणी करूनही रेल्वे प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केल्याची तक्रार AB Thakkar यांनी वर्ष 2009मध्ये न्यायालयाकडे पत्राद्वारे केली होती. न्यायालयाने या पत्राची दखल घेत या पत्राचे जनहित याचिकेत रूपांतर केले होते. या याचिकेवरील सुनावणीनंतर उच्च न्यायालयाने आता लोकलमध्ये ज्येष्ठ नागरिकांना स्वतंत्र आसन व्यवस्था उपलब्ध करून देण्याचे आदेशही रेल्वेला दिले होते. त्यानुसार रेल्वेने ज्येष्ठ नागरिकांसाठी द्वितीय श्रेणीत 14 जागा आरक्षित करण्याचा निर्णय घेतला.